म्हणलं तर खंडेरायाची मुरळी देवा.
बाई.
हा देवा.
तुमची आम्हाला ओळख पटली.
असं.
खरोखर तू देवी त्या खंडोबा देवाची मुरळी बाई.
हो देवा.
बाई ग.
हा हा.
तुझ्या बरोबर आणखीन कोण आहे?
माझ्यासोबत नाही का माझी छोटी बहीण आहे.
कोण आहे?
तिची चोट्टी बहीण आहे म्हणे.
ए, चोट्टी काय आणली इकडं?
अरे हे चोट्टी नाही भाऊ.
मग?
अरे छोटी म्हणजे माझ्यापेक्षा लहान.
हा, लाल बैल आहे, लाल.
ए, लाल बैल काय लाल?
काय झालं?
लाल बैल का?
मोठ्यानं बोलायला ना मग, मला ऐकून येत. काय म्हणली?
लहान.
हिची ती लहान बहीण आहे.
लहान बहीण आहे. हा.
तू लहान आहे का?
हा, मी लहान आहे भाऊ.
हिची लहान बहीण आहे.
आणि ती?
ती मोठी भाऊ.
मोठी बहीण.
म्हणजे या सख्या बहिणी?
आणि आम्ही ना आम्ही आम्ही बी ह्याच्याच घरातले.
हा.
हा.
काय भाऊ?
हिची लहान मोठी बहीण.
अरे बाबा, मी छोटी बाई.
हाव ना, ही तुपली मोठी बहीण.
हा.
हिची लहान बहीण.
हा.
आणि मी हिचा लहान मेव ना.
ए, ए, म्याव ना.
मग घर उघडं दिसला का तुला नाता लावायला?
जाऊ दे मग, नाही तर नाही बाबा.
हा. म्हणजे या सख्या बहिणी बा.
नाही, या काय त्या सख्या आल्या.
मग?
बाई, तुम्ही खोटं बोला जाऊ नका.
हा?
काय झालं भाऊ?
आम्ही इतके हुशार आहे बाई.
हा.
आम्ही लोक म्हणते खेड्यातले लोक येडे राहते.
हा.
आमच्यासारखं हुशार कोणी नाही.
हा.
आम्ही तुम्हाला तोंडावर ओळखलं, तोंडावर.
तोंडावर.
हा?
काय रे भाऊ?
तुम्ही खरं सांगा, जर तुम्ही सख्या बहिणी असत्या, नाही तुम्हाला साड्या सारख्या
हा.
नसू दे.
पण मग यायचे तोंड तर सारखे असते ना.
अरे, त्याला कारण आहे भाऊ.
काय?
मी पडले माझ्या मम्मीवर.
हा.
आणि ती पडली पप्पावर.
म्हणजे ही पप्पावर पडली.
हा.
आणि तू?
मम्मीवर.
काय याचं खरं मग हे?
काय रे?
ही म्हणती ही पडली मम्मीवर, पप्पावर.
हा.
आणि ही मोठी पडली म्हणे मम्मीवर.
मम्मीवर.
खरं सांगा ना ना, ही पुढी जर मम्मीवर पडली, खाली मम्मी वाचन का?
पडली, मम्मी वाचन का? अरे, त्याचे मुखचंद्र मम्मी, हिचं मम्मीवर गेलं, तिचं पप्पावर गेलं. चेहरा, चेहरा, तोंड.
हा, म्हणजे तोंड गेलं, तोंड.
हा.
मग असं समजून सांगा का.
सांगतच होते मी.
नाही, आम्हाला कळत नाही ना तुला.
हा बाई ग, ती खंडोबाची मुरळी, तू कोणाची कोण बाई ग?
अहो देवा, मी तर म्हणलं ती अंबाबाईची आराधीन.
हा.
अंबाबाईची आराधीन.
तू अंबाबाईची
आराधीन.
काय म्हणाली?
अरे, ती म्हणे घरमालकाला सांगितलं कोण नाही, जेवाच्या टायमाला या अर्धी घेते म्हणून.
ए! अर्धी नाही.
अर्धी नाही आणि चौथी बी नाही. अरे, अंबाबाईची आराधीन.
अरे, लोक म्हणते वाघे पेते बा.
हा.
मला वाटलं मग तू घेत असेल मग.
ए.
हे नाही का?
नाही नाही, ती आराधीन, आराधीन.
आराधीन.
हा.
कोण ही?
हा.
ओ इकडे इकडे, ओ हडंबा इकडे. काय म्हणली तू, आराधीन आहे?
हा.
तुला काय आम्ही पेल दिसतो का?
हा.
अरे भाई, आम्ही लहानपणचे वाघे.
हा.
आम्ही परादेशी संभाजीनगरला होतो. जागरणामध्ये कमीत कमी 25 आराधनी घुमत होतो.
25 आराधनी घुमत होत्या तिथं.
याच्यासारख्या होत्या का सपाट पावलाचे?
मग काय?
पाहिलं नाही.
खरं सांगतो आराधीने.
हा.
मग तुझ्याजवळ ते आहे का?
काय रे?
तिच्या गळ्यामध्ये.
हा, गळ्यात असं काय असतं ते?
ते कोंबड्याच्या माळे.
कोंबड्याचे नाही अरे.
अरे त्याला कवड्याची माळी म्हणते, कोंबड्याच्या नाही.
कवड्याच्या ना.
हा.
याला सांग ना.
हा.
याला म्हण तोंडानं जमत नाही तुला सांगायला.
हा. अरे कोंबड्याच्या आणि कावड्याच्या.
काही दिवस तू वडूच्या बाजारात ते
हा हा, मी ढोरा आणि हेडी आणीत होतो.
असं तोंडानं बोलाव.
हा, तोंडाना. बाई, आणखी काय नाही तिचं.
तिच्याजवळ ते आहे का?
काय?
काय?
परडी परडी ते जोगा मागायला.
अरे पराडी.
हा, परडी आहे का?
आहे ना भाऊ.
कुठे?
तो आईच्या देवाला ठेवलेली.
काय आला?
काही आली गुंफती.
मै आई नाही घुमत. त्या परडीमुळे तर माझ्या आईचं घुमणं बंद झालं आणि याची म्हातारी घुमायला लागली.
ए, का मग आईला घुमायला लावतो का?
खरं सांग.
हा.
परादिशी मी तुझ्या घरी आलतो.
हा.
तोही म्हातारी बाजावर झोपेल.
बर.
वरून दोन तीन गोदाड्या टाकेल.
हा.
तरी म्हातारी
अरे तिचं अंग मोडून आलत का अंगात आलत?
अरे अंग भरून आलतं.
अंग भरून आलत का अंगात आलत ती?
थंडी वाजली.
हा, थंडी.
बाई, माझ्याजवळ माळवी नाही.
आता काय नाही सांग.
हा.
परडी.
परडी बी नाही.
हा.
मग ते असं ते गांजा.
काय? ए, ए,
ए, गांजा नाही, झांजा.
अच्छा, अच्छा, वाजाचा झांजा.
हा, झांजा. हा.
ते मला कसं येत नाही ना, त्याच्यामुळे मी तुपल्याकडून खरं करून घेऊ राहिलो.
वा वा वा. ऐकलं बाई ग, तू अंबाबाईची आरती झाली कशी नाही कशी बाई गे बाई. आम्हाला गाण्यामधून सांग बाई.
गाण्यातून सांगायचं?
हा.
आणि आताच सांगायचं का?
नाही, हे उठून जाऊ दे मग बाबाई सांग.
उठून गेलं का घरी मग सांगित पैसे एकली.
आताच सांगते.
हा, सांग. हा, सांगा.
आवाज आली नजर काळूबाई घ्यावा. आवाज आली नजर काळूबाई घ्यावा पदारा.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. हे, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू नारळी बनात, बाई बाई नारळी बनात.
अगं हळू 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 चल ग काळू नारळी बनात, काळूबाई नारळी बनात.
हळू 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 चल ग काळू नारळी बनात, बाई बाई नारळी बनात.
अगं हळू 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 चल ग काळू नारळी बनात, खरंच बाई नारळी बनात.
आवाज आली नजर
काळूबाई घे ग पदर.
आवाज आली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घे ग पदर. अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अगं हळू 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 चल ग काळू बदामी बनात, बाई बाई बदामी बनात.
अगं हळू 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 चाल ग काळू बदामी बनात, काळूबाई बदामी बनात.
अगं हळू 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 चल ग काळू बदामी बनात, बाई बाई बदामी बनात.
अगं हळू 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 चाल ग काळू बदामी बनात, खरंच बाई बदामी बनात.
आवाज आली नजर काळूबाई,
घे ग पदर,
आवाज आली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घे ग पदर. अगे झाली नजर काळूबाई घे ग पदर.
अगं हळू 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 चल ग काळू सुपारी बनात, बाई बाई सुपारी बनात.
काळूबाई अगं हळू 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 चाल ग काळू सुपारी बनात, काळूबाई सुपारी बनात.
अगं हळू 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 चल ग काळू सुपारी बनात, बाई बाई सुपारी बनात.
ए हळू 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 चाल ग काळू सुपारी बनात, काळूबाई सुपारी बनात.
आवाज आली नजर,
काळूबाई घे ग पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर,
काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई,
काळूबाई घ्यावा पदर.
घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घे ग पदर, काळूबाई घे ग पदर, काळूबाई घे ग पदर, काळूबाई घे ग पदर.
वा रे वा बाई, तू अंबाबाईची आराधी, ती खंडोबाची मुरळी.
हा देवा.
तुमची ओळख पटली बाई आम्हाला. हा.
कशावर देवा तुम्हाला?
हो हो हो.
मला विचारलं दिवाय, माझ्या बहिणीला सुद्धा विचारलं तुम्ही कोण आहे पण.
हा, बहिणीला विचारलं आम्ही.
आम्ही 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 दोन आहे, यो मोहम्मद भाई, मी गफूर भाई.
हा, ए ए गफूर भाई, ते कशाला
मग
अरे बाबा तुम्ही कोणाचे कोण आहे म्हणलं बाबा.
बाई? आम्ही हा
म्हणजे हे कोण आहे कोण नेमका तुला कळत नाही का? कपड्यावरून,
कोण आहे रे?
हा
कपड्यावरून कळायला पाहिजे माणसाला, कपड्यावर.
अरे मला समजलं असतं तुला काय विचारलं असतं.
अरे बाई त्याचा ड्रेस कसा काय कसा तुला समजायला पाहिजे होते कोण असं.
कोण आहे रे?
कोण आहे तिला समजत नाही, समजून सांगणार हा कोण आहे मी तर.
मग तुमचा मोठेपणा सांग बाई, तू त्याला कळत नाही का त्यांना काय घातलेले?
हा हा, सांग सांग मी कोण इथं. मी काय घातलं काय नेसलं तिला समजत नाही का?
पाय ना पाय ना, तुला कळायला पाहिजे तो बाई माणूस आहे. या देशामध्ये गरमूर राहिलं.
बरोबर आहे.
आमचे नाना काय वापरीत?
काय रे?
<laughs> गाऊंड.
जाऊ दे का तो.
काय ते 3.5 मीटरच?
हा राजपोशाख आहे देवाचा.
राजपोशाख आहे तर मग असं वरून घातला तुम्ही म्हणून मग.
हा, वरून मी असं खालून घालायला लावतो तुम्हाला बाई ग.
पण मला काय म्हणायचं भाऊ, ते जाऊ दे तिकडं.
हा. हा.
पण हे काय लटकून परस काऊन लटकून फिरव?
अय पागल आहे का तू?
हा.
ते फरस आहे म्हणते ती फरस.
परत आहे का? ए पागल,
काय मग काय रे?
फरस नाही ते. काय होते?
मी कोणाला हात नाही लावते त्याला.
हात लावू देत नाही.
काऊन?
तुला माहितीये का?
हा
ते फक्त मला नाही.
हा.
काय
त्यांची अशी अवस्था होईल बाई, त्यांना झाल्या दोन बायका.
बर, असं मग रे
हा, हे पहिल्या बायकोच आहे
काय?
काय
परस.
मग म्हणून असं सगळे घेऊन फिर.
अरे बाई, ते परत नाही, ते खंडोबाची भंडारी आहे.
आणि त्याच्यात काय राहत?
भंडारा.
हा, जेवून घ्या, जेवून घ्या, भंडारा आहे म्हणजे.
भंडारा. भंडारा झाला ना भाऊ.